नमस्कार मंडळी, कसे आहात? बघू शकताय पूर कसं पाणी येतं इकडून. <laughs> मला अडवतील. पूर्ण भरलंय, तिकडून येतंय पाणी. आता हे बंद रि- रिकामं करायला लागले दुकानं सगळे. आता हे भरतच येणार बघा. <laughs> हे बघू शकता, इकडे पण भरलंय. जायची वाव. पूर्ण वेगानं पाणी येतंय तिकडून असं, आणि पूर्ण भरले ती घरं का नाही, सगळ्या घरातून भरलंय. चला, आणि इकडे बघू शकताय ट्रॅफिक किती जाम आहे. पूर्ण रांग लागली ट्रॅफिकची सगळी. हे भरतच आलंय बघा आता. हे हे पण भरणारच, पूर्ण रस्ता पण बंद होणार. असंच तिकडे मी नदी नदीकडे गेलते, पण तिकडे पुढे जाऊ देत नाहीत. पूर्ण रस्ता ते केलाय ब्लॉक. चला म्हटलं इथूनच घेवा. बघू शकता भरलंय सगळं. आणि काय होतंय, झाडीमुळं पाणी किती आलंय ते दिसून येत नाही. बघू शकता, दाखवते तुम्हाला पुढं पूर्ण भरले. हे रांगा लागल्या त्या रस्त्याच्या दहा किलोमीटर. अरे देवा, आता पुढून तर ट्रक आलाय. हे बघा, हे भरलंय सगळं. मग हा रस्ताच आहे बघा, रस्त्यावर पाणी येईल का नाही, थोडंच राहिलंय. बघू शकताय, गवतातून दिसून येत नाही, पण चांगलं हे झालंय. अरे बाबा, आणि इकडं ट्रक आणि मध्येच मी. हे पूर्ण इकडं ते झालंय, पाणीच पाणी. ट्रक येतात, हळूहळू जाते मी. ट्रॅफिक बघू शकता, ट्रॅफिक पूर्ण रस्ता लोड आहे, पूर्ण रस्ता. बघा आता इथे बघा, हे हे आणि हे भरलंय सगळं. हा रस्ता आहे, हा रस्ता बंद झालाय, त्यामुळे इकडे ते एवढं गर्दी झाली. हा रस्ता आहे बंद केलाय, आता हे भरतच येणार इकडे. पूर्ण हा रस्ता आहे, रस्ता सुद्धा भरत आलाय. हे पण बंदच होणार, त्यामुळे इकडे भरपूर गर्दी झाली. हो, थोडंच राहिले रस्त्यावर. हे बघू शकता लांब लांब पर्यंत हा एरिया सगळा भरलेला आहे पाण्याने.